जालनेकरांना दैनिक जालना नायकच्या वतीने नमस्कार. आज तुमच्याशी संवाद यासाठी साधतोय की काल रात्री जालना शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने कहर केलेला आहे. एकूण जिल्ह्यातील 15 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यात सर्वात जास्त पाऊस जो झालेला आहे तो घनसावंगी तालुक्यामध्ये झालेला आहे आणि जालना शहरामध्ये रात्री साधारणपणे 11:30 ते 2:30 वाजेपर्यंत मध्यरात्री हा पाऊस जोरदार मेघगर्जनेसह बरसलेला आहे. तर एकूणच या पावसाने संपूर्ण जालन्याची दानादान उडवलेली आहे. जालनेकरांच्या म्हणजे साधारणपणे आपण जुना जालन्यापासून जर विचार केला तर छत्रपती संभाजी नगरजवळील साठेनगर असो, इंदिरानगर असो, भाग्यनगर असो, कांचननगर, गोकुळनगरी, एकूणच शिवनगर आणि भोईपुरा असे जुना जालन्यातले अनेक भाग हे या पावसाने व्यापून टाकले आहेत. अक्षरशः अनेकांच्या घरामध्ये मांड्या एवढालं पाणी होतं. ज्यावेळी सकाळी काही जणांनी तर अनुभव सांगितला, आम्ही वरच्या मजल्यावर झोपलो होतो आणि सकाळी येऊन पाहतो तर आमचं सगळं घर पाण्यात, सगळं सामान पाण्यामध्ये होतं. त्यामुळे हे तर मध्यम वर्गाचं झालं आणि गोरगरिबांच्या झोपड्यांमध्ये तर पाणी शिरल्यानं त्यांना रात्रभर झोप सुद्धा नाही आली. एकूणच हा झाला जुना जालन्याचा मुद्दा. नवीन जालन्यामध्ये जर आपण विचार केला तर लक्कडकोट असेल, सीना नदी असेल, कुंडलिका नदी असेल, गांधीनगर असेल, यासह अनेक वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आज पाण्याने हाहाकार केलेला आहे. एक प्रकारे पूर सदृश्य परिस्थिती जालना शहर आणि परिसरात दिसून आलेली आहे. आता ही पूर परिस्थिती नेमकी कशामुळे आली याचं जर एक साधारणपणे विश्लेषण केलं तर जे कितीही पाऊस आधी पण पडायचा जुन्या काळामध्ये, साधारणपणे 25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी, परंतु गेल्या एक 15 ते 20 वर्षांमध्ये जालना शहरातले जे नैसर्गिक स्रोत होते की जे कितीही पाऊस आला तरी नदी नाल्यांमधून ते वाहून जात होते, परंतु आज जालना शहरातील अनेक मुख्य नाल्यांवर अतिक्रमणं झालेली आहेत. काहींनी वॉशिंग सेंटर टाकलेली आहेत तर काहींनी स्वतःच्या हितासाठी बांधकाम करून त्या नाल्यांचा जो मोठा आकार होता तो खूप छोट्या प्रमाणात केलेला आहे. मग आज असा पाऊस पडेल अशी कोणाचीही अपेक्षा नव्हती, पण रात्रीतून ढगफुटी व्हावी तसा ढगफुटी सदृश्य पाऊस जालना शहरात झालेला आहे. आज जालना शहरातील अनेक व्यापारी संकुलं, अनेकांचे हॉटेल, अनेकांचे व्यापारी प्रतिष्ठान हे सगळं पाण्यामध्ये बुडालेलं आहे. लक्कडकोटमधील हजारो हजारो लाकडं, नंतर दरवाजे, हे ते सर्व साहित्य अक्षरशः पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे ते वाहून गेलेलं आहे. काही जणांच्या गाड्याही गेलेल्या आहेत. तर याला जबाबदार जे आहे ते महापालिका जबाबदार असल्याचा रोष नागरिकांमधून संताप व्यक्त आमच्याजवळ केलेला जात आहे. कुठलंही बघा तुम्ही, ज्या भागातून अतिक्रमण नाही असा एकही भाग जालना शहरात नाही आहे. तर हे अतिक्रमण हटविण्यासाठी महापालिकेने ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर शेजारील जिल्ह्यात आपल्या जे श्रीकांत यांनी ज्या पद्धतीनं 6,500 अतिक्रमण हटवले, त्या पद्धतीनं इथल्या नेत्यांनी कुठलंही राजकारण, पक्षी राजकारण न आणता जर अधिकाऱ्यांना खुलं संधी दिली तरच हे नैसर्गिक पाण्याचे वाहणारे स्रोत पुन्हा मोकळे होतील आणि पुन्हा अशी परिस्थिती निर्माण होणार नाही. आज वेगवेगळ्या पक्षाचे नेते असतील त्या सर्वांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन भेटी दिल्या, लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला, परंतु हा दिलासा म्हणजे भुई थोपटण्याचा प्रश्न, भुई थोपटण्याचा प्रमाण आहे. एकूणच जर अतिक्रमण होतानाच जर हे रोखलं असतं, आज जे काही सर्वपक्षीय नेते उघड्या डोळ्यांनी जालना शहरातून फिरतात, परंतु जालना शहराची अवस्था नेमकी काय झालेली आहे ते आजच्या पूर परिस्थितीवरून दिसून येतं की जालना सोने का पालना नव्हे तर जालना अतिक्रमणों का खेलना हुआ है. या परिस्थितीवर मात करायची असेल तर साधारणपणे 15 दिवसापासून एक निर्णय घेऊन सगळे अतिक्रमण हटवणे हाच यासाठी पर्याय आहे. नसता भविष्यामध्ये यापेक्षाही आणखीन गंभीर परिस्थिती होईल. यासाठी जबाबदार नेमकं कोण राहील? इथले नागरिक आणि इथले नेते आणि इथलं प्रशासन हे सर्वजण जबाबदार राहतील. धन्यवाद.